नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, unique अकॅडमीनं नागरी सेवा परीक्षांच्या तयारीसाठी एका बाजूला सामान्य अध्ययन आणि दुसऱ्या बाजूला वैकल्पिक विषय आणि अर्थातच एस ए या तीनही मुख्य परीक्षेतील घटकांसाठी अत्यंत सविस्तर अशा प्रकारचं मार्गदर्शन उपलब्ध केलेलं आहे. त्यातला जो वैकल्पिक विषय खरं तर राज्यशास्त्र, समाजशास्त्र, भूगोल, इतिहास, अँथ्रोपॉलॉजी यासारख्या महत्त्वपूर्ण वैकल्पिक विषयाचं अध्यापन unique अकॅडमीने केलं जातं. त्यातलाच एक जो महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे राज्यशास्त्र. वस्तुतः त्याचं नाव राज्यशास्त्र आणि आंतरराष्ट्रीय संबंध, इंग्रजीमध्ये त्याला short form P S I R या नावाने ओळखलं जातं. UNIQUE नं दोन हजार सहापासूनच दरवर्षी साधारणतः पाच महिन्याची राज्यशास्त्राची वैकल्पिक विषय म्हणून बॅच हे आत्तापर्यंत कंडक्ट केलेलं आहे. या बॅचची महत्त्वाची वैशिष्ट्ये जर तुम्ही लक्षात घेतली, पहिला तर भाग म्हणजे अत्यंत सविस्तर अशा प्रकारे इथं क्लासरूम टीचिंग होतं, ज्यामध्ये राज्यशास्त्रासारखा ज्याच्यामध्ये सैद्धांतिक भाग जास्त आहे तो विषय विद्यार्थ्यांना मुळापासून समजून सांगण्याचा प्रयत्न केला जातो, हा एक भाग. दुसरा, शिकवण्याची जी ज्याला आपण इंटरॅक्टिव्ह अशा प्रकारची अध्यापन पद्धती म्हणतो, हे या कोर्सचं आणखीन एक महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, ज्यामध्ये केवळ शिक्षकच एका बाजूनं बोलतात असं नाही आहे, तर शिक्षक शिकवत असताना मध्ये जर विद्यार्थ्यांना त्या बाबतीमध्ये काही प्रश्न पडले असतील तर ते निर्धास्तपणे, निर्भयपणे ते विचारू शकतात. अशा रीतीनं इंटरॅक्टिव्ह पद्धतीनं हा कोर्स कंडक्ट केला जातो. तिसरी जी अत्यंत महत्त्वाची बाब आहे या कोर्समध्ये, आणि मी मला हे सांगायला अत्यंत अभिमान वाटतो की आम्ही डिक्टेशन करणं, नोट्सचं डिक्टेशन करणं आणि दोन तासामधले दीड तास, तासभर वाया घालवणं ही पद्धत आम्ही स्ट्रिक्टली टाळत आलो आहोत. याचा अर्थच असा आहे, रोज दोन तास आठवड्यातले चार दिवस हा जो काही वैकल्पिक विषयाच्या अध्यापनाचा कालावधी म्हणजे टीचिंगचा कालावधी असतो, तर तो संपूर्णतः अभ्यासक्रम विद्यार्थ्यांना समजावून सांगणं, त्याचं चहूबाजूनी स्पष्टीकरण करणं या बाबीसाठी आपण राखीव ठेवलेला असतो. त्याखेरीज ज्याला आपण STUDY मटेरियल असं मानतो, कारण जे विद्यार्थी मराठीतनं, मराठी माध्यमातनं राज्यशास्त्रासारख्या विषयाची तयारी करतात तर त्याविषयक पुरेसं संदर्भ साहित्य उपलब्ध आहे का हा एक प्रश्न असतो. तर त्या बाबतीमध्ये unique अकॅडमीनं सुरुवातीपासूनच अत्यंत दर्जेदार अशा प्रकारचं संदर्भ साहित्य मराठीमध्ये उपलब्ध केलेलं आहे. सो क्लासरूम नोट्स ज्याला आपण मानतो, तर त्या राज्यशास्त्राचा जुना ज्याला आपण स्टॅटिक भाग म्हणतो त्याच्याविषयीही नोट्स दिलेले असतात, आणि दुसऱ्या बाजूला ज्याला करंट कंटेम्पररी म्हणजे राज्यशास्त्राशी संबंधित चालू घडामोडी त्या देखील नोट्समध्ये अंतर्भूत केलेले असतात. याखेरीज जी महत्त्वाची बाब आहे ती म्हणजे राज्यशास्त्रासारख्या विषयामध्ये जसं आकलन महत्त्वाचं आहे तसंच तुम्हाला तुमची उत्तरं राज्यशास्त्राची परिभाषा सांभाळून मांडावी लागतात, इफेक्टिव्हली लिहावी लागतात. आणि इथं मग राज्यशास्त्राची परिभाषा कशी विकसित करायची हा प्रश्न महत्त्वाचा बनतो. तर हा कळीचा मुद्दा लक्षात ठेवून एका बाजूला विद्यार्थ्यांना शिकवत असताना ती परिभाषा वापरणं आणि दुसऱ्या बाजूला ती परिभाषा वाचून वाचून नोट्स काढून तुमच्या उत्तरामध्ये कशी ती प्रतिबिंबित करता येईल यासाठी विद्यार्थ्यांना काही खास सेशनच्या माध्यमातून सहाय्य पुरवलं जातं. हा एक भाग. त्याचाच एक भाग म्हणून विद्यार्थ्यांना जसं त्यांचा अभ्यासक्रम पुढं जाईल तसं तसं तयारी करून उत्तरं लिहिण्यासाठी एनकरेज म्हणजे प्रोत्साहन दिलं जातं. हा त्यातला एक महत्त्वाचा भाग आहे. आणि यालाच पुढं जोडून आपण ज्याला टेस्ट सिरीज असं मानतो, अत्यंत रिगरस अशा प्रकारची टेस्ट सिरीज राज्यशास्त्र या वैकल्पिक विषयासाठी आपण दोन हजार सहापासून आयोजित करत आलो आहोत. त्या टेस्ट सिरीजचे जे पेपर आहेत, तर स्वतः मी पहिला पेपर शिकवतो, पी डी चव्हाण सर राज्यशास्त्राचा दुसरा पेपर, त्याचं अध्यापन, त्याचं टीचिंग ते करतात. तर फॅकल्टी म्हणून आम्ही स्वतः विद्यार्थ्यांनी लिहिलेले उत्तरं असतील किंवा टेस्ट पेपर असतील तर ते ॲसेस करतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त क्रिटिकल फीडबॅक मिळेल आणि त्यानंतर पुढची उत्तर लिहित असताना, सराव चाचण्या लिहित असताना त्या फीडबॅकचा त्यांना चांगल्या प्रकारे वापर करता येऊ शकतो. सो रिगरस टेस्ट सिरीज हे आपल्या पॉलिटिकल सायन्स कोर्सचं एक अत्यंत महत्त्वाचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे. त्यातील आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जो खरं तर एका बाजूला राज्यशास्त्रावरील संदर्भ साहित्य आणि दुसऱ्या बाजूला उत्तरलेखन या दोन्हींनाही कव्हर करणारा आहे, तो म्हणजे unique अकॅडमीनं, मी त्यातला एक लेखक आहे आणि माझे दोन सहलेखक सहलेखिका त्यांच्या संयुक्त प्रयत्नातून आम्ही राज्यशास्त्रावरील तीन भागांची उत्तरलेखनाची मालिका प्रसिद्ध केलेली आहे. त्यातला पहिला भाग राजकीय सिद्धांत हा जो राज्यशास्त्रावरील पेपर एक मधला जो सेक्शन एक आहे त्यावरील नमुना उत्तरांचा आहे. भाग दोन हा राज्यशास्त्र पेपर क्रमांक एक भारतीय शासन आणि प्रशासन हा विभाग ब किंवा बी त्याला तुम्ही म्हणू शकता, त्यावरील नमुना प्रश्न उत्तरांचा आहे. आणि भाग तीन म्हणजे राज्यशास्त्राचा पेपर क्रमांक दोन, त्यातला जो तुलनात्मक शासन, आंतरराष्ट्रीय संबंध, त्यातल्या संकल्पना आणि सिद्धांत आहे त्याला कव्हर करणारा आहे. सो या तीनही भागांमध्ये नमुना उत्तरांच्या माध्यमातून अद्ययावत अशा प्रकारचं संदर्भ साहित्य मराठीमधनं उपलब्ध केलेलं आहे आणि दुसऱ्या बाजूला त्यातनं विद्यार्थ्यांना उत्तरं कशी लिहायची, उत्तराची प्रस्तावना कशी असली पाहिजे, मुख्य गाभा उत्तराचा कसा असला पाहिजे, अत्यंत प्रभावी अशा प्रकारचं कन्क्लुजन कसं करता येऊ शकतं, या सगळ्या विषयकचं मार्गदर्शन त्या एका सोर्समधनं उपलब्ध होऊ शकतं. थोडक्यात हे जे काही मी तुम्हाला म्हणालो की अत्यंत सविस्तर अशा प्रकारचं टीचिंग, ते राज्यशास्त्रावरील उत्तरं राज्यशास्त्राची परिभाषा सांभाळून उत्तमातली उत्तम कशी लिहिता येऊ शकतील त्यासाठीची रिगरस टेस्ट सिरीज, अशा सगळ्या घटकांना समोर ठेवून विद्यार्थ्यांना समग्र गायडन्स उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केला जातो. तुम्ही जर UNIQUE चा राज्यशास्त्राच्या संदर्भातला निकाल बघितला तर त्यातनंही तुम्हाला याचा अंदाज घेता येऊ शकतो.